New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत शारदीय नवरात्र उत्सव भावपूर्ण वातावरणात उत्साहात प्रारंभ झाला. यानिमित्त बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. तर दुपारनंतर मंडळाच्या वतीनं उत्साहात सवाद्य मिरवणूक काढून देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. जयहिंद वाघाचं मंडळानं काढलेली मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काही मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाई आणि डॉल्बीच्या दणदणाटात सायंकाळनंतर मिरवणुका सुरू केल्यानं रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या. इचलकरंजी शहर परिसरात शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात आणि मंडळांच्या वतीनंही विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत मोठी गर्दी झाली होती. घरोघरी पारंपरिक आणि कुलाचाराच्या पद्धतीनं भावपूर्ण वातावरणात घटस्थापना करण्यात आली. अनेक मंडळांच्या आकर्षक देवीच्या मूर्ती, मोठे तळे महात्मा गांधी पुतळा परिसरात आणून ठेवल्या होत्या. त्यामुळे परिसर गजबजून गेल्यानं वाहतुकीवर परिणाम होताना दिसत होता. शहराचं आकर्षण असलेल्या जयहिंद वाघाचं मंडळानं मान्यवरांच्या उपस्थितीत मिरवणुकीला प्रारंभ केला. यावेळी मदन कारंडे, सुहास जांभळे, अशोक जाधव, गंगाराम जाधव, रणजित जाधव उपस्थित होते. सायंकाळनंतर मुख्य मार्गावरून सुरू झालेल्या या मिरवणुकीत देवीची आकर्षक मूर्ती, तीस फूट हनुमान, पंचवीस फूट कुंभकर्ण, दहा तोंडाचा रावण, आग ओकणारा कोल्हासूर, राक्षसांच्या रेड्याचा भव्य रथ, एकवीस फुटी ड्रॅगन, मुंबईचे बँजो बीट्स सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. याचप्रमाणे सायंकाळनंतर अनेक मंडळांच्या आकर्षक विद्युत रोषणाईसह सवाद्य मिरवणुकांना प्रारंभ झाल्यानं रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या.